नमस्कार मित्र हो, the politics चॅनलवर आपलं सर्वांचं स्वागत आहे. मित्र हो, आज आपण पाहणार आहोत की संभाजी पाटील निलंगेकर आणि अभिमन्यू पवार हे दोघेही देवेंद्र फडणवीसांचे लाडके आहेत. मग मंत्रिपद कोणाला मिळेल? आता महाराष्ट्रामध्ये आज सर्वांचा शपथविधी झालेला आहे. विरोधी पक्षांनी बहिष्कार टाकला होता, त्यांनीही शपथविधी घेतलेला आहे. म्हणजे दोनशे ऐंशी लोकांचा शपथविधी झालेला आहे. तर आठ राहिलेले आहेत, पण या सर्वांचा शपथविधी झालेला आहे. येत्या दोन दिवसापर्यंत अकरा बारा तारखेपर्यंत मंत्रिमंडळाचा विस्तार होणार आहे. तेव्हा कोणाला मंत्रिपद मिळेल? आता संभाजी पाटील निलंगेकर आणि अभिमन्यू पवार हे दोघेही फडणवीसाचे लाडके आहेत. तसं रमेश आप्पा कराड हे सुद्धा आहेत. लातूर जिल्ह्यामध्ये तिन्ही रमेश आप्पा कराडनी तर बाबळगावच्या गडीला धक्का दिलेला आहे. धीरज देशमुखांचा पराभव करून ते निवडून आलेले आहेत. पण आता आपण पाहतो आहोत की संभाजी पाटील निलंगेकर हे चौथ्यांदा निवडून आलेले आहेत आणि म्हणजे त्यांची अपेक्षा आहे. आता मग हे संभाजी पाटील निलंगेकर का अभिमन्यू हे दोघंही देवेंद्र फडणवीसचे लाडके आहेत, मग कोणाला मंत्रिपद मिळेल? आपण पाहतो की एका म्यानमध्ये दोन तलवारी जशा राहू शकत नाहीत, तसंच निलंगेकर आणि पवार यांचे काहीसे झालेलं आहे. वरिष्ठ पातळीवरूनही या दोघां दोघांना झुंजवत ठेवण्याचाच अधिक प्रयत्न झाल्याचा आपल्याला पाहायला मिळतो. त्यामुळं लातूर जिल्ह्यामध्ये या दोन जागा आहेत आणि राष्ट्रवादी अजितदादाच्या दोन आलेले आहेत. बा बाबासाहेब पाटील आहेत आणि संजय बनसोडे आहेत. आता या दोघांपैकी कोणाचा नंबर लागतो हेही आपल्याला पाहायचं आहे. त्याबद्दलची उत्सुकता सगळ्यांना लागून राहिलेली आहे. आज संजय बनसोडेनेही शपथ घेतलेली आहे. तर मित्र हो, आज आपण पाहणार आहोत की यामध्ये काय होईल या रस्सीखेसीमध्ये. कारण तसं तर आता संभाजी पाटील आणि अभिमन्यू पवार हे दोघंही लाडके आहेत, पण कोणाला दिल्या जाईल का दोघांनाही झुंजवत ठेवलं जाईल आणि तिसऱ्याचाच फायदा होईल. राज्यामध्ये महायुतीची सत्ता आल्यानंतर मुख्यमंत्री कोण होणार याचा घोळ आता मिटलेला आहे. आता मंत्रिमंडळ विस्ताराकडे सगळ्यांचं लक्ष लागलेलं आहे. लोकसभा निवडणुकीतील पराभवानंतर भाजपने लातूर जिल्ह्यात जोरदार कमबॅक केलेला आहे. अशा वेळी देवेंद्र फडणवीस यांच्या मंत्रिमंडळात जिल्ह्यातील संभाजी पाटील निलंगेकर, अभिमन्यू पवार यापैकी कोणाची वर्णी लागणार यावरून दोघांच्या समर्थकांमध्ये पैजा शर्यती लावल्या जात आहेत. आता ह्या आणि म्हणून ही उत्सुकता लोकांमध्ये किती आहे हे आपल्याला दिसते. तसे पाहिले तर हे दोघेही मुख्यमंत्र्याचे लाडके आहेत. मग मंत्रिपदाची माळ ती कोणाच्या गळ्यात टाकणार याकडं संपूर्ण जिल्ह्याचं लक्ष लागलेलं आहे. संभाजी पाटील निलंगेकर व अभिमन्यू पवार मुख्यमंत्र्याचे लाडके असले तरी या दोघांमधून विस्तवही जात नाही अशी परिस्थिती आहे.
गेल्या पाच वर्षातील या दोन नेत्यांच्या जिल्ह्यातील राजकारणावर नजर टाकली तर दोघांनी एकमेकावर कुरघोडीच केल्याचं दिसून येते. एका म्यानात दोन तलवारी जशा राहू शकत नाहीत तसेच निलंगेकर पवार यांचं काहीसं झालेलं आपल्याला पाहायला मिळते. वरिष्ठ पातळीवरूनही या दोघांना झुंजवत ठेवण्याचाच अधिक प्रयत्न झाल्याचाही आपल्याला दिसतो. आता या दोन झुंजणाऱ्या नेत्यांमध्ये मंत्रिपदाच्या लढाईत कोणाचा विजय होतो हे पाहणं अत्यंत महत्त्वाचं ठरणार आहे. कारण या निवडणुकीमध्ये एकशे बत्तीस जागा भाजपच्या आलेल्या आहेत, त्यामुळं मंत्रिपदासाठी प्रचंड रस्सीखेच आहे, प्रचंड स्पर्धा आहे. आणि आगामी स्थानिक स्वराज्य संस्था संस्थेच्या निवडणुका पाहता संपूर्ण जिल्ह्यात सर्वसामान्यांशी संपर्क असणाऱ्या नेत्याला मुख्यमंत्री मंत्रिपदासाठी पसंती देतील असे बोलले जाते. औसा आणि निलंगा विधानसभा मतदारसंघात मंत्रिपदासाठी चांगली स्पर्धा लागलेली आहे. संभाजी पाटील निलंगेकर आणि अभिमन्यू पवार यांची प्रतिष्ठा यासाठी पणाला लागलेली आहे. या दोघांकडूनही आपापल्या परीने फिल्डिंग लावली जात आहे. गेल्या काही वर्षात निलंग्यातून झालेल्या पक्षविरोधी कारवाया आणि पक्षश्रेष्ठींनी त्यांच्याकडे केलेली वक्रदृष्टी यावर आपली राजकीय शक्ती पणाला लावून मंत्रिपद मलाच मिळाले पाहिजे अशी इच्छा निलंगेकर बाळगून आहेत. पण प्रत्यक्ष काय होते हे आपल्याला पाहावं लागेल. मात्र त्यांच्या मंत्रिपदाची वाट वरचेवर बिकट होतानाही थोडीशी दिसते आहे, दिसत असल्याची चर्चा देखील आहे. तर दुसरीकडे झालेल्या त्रासाची व्याजासह परतफेड करण्यासाठी तसेच अंतर्गत कुरघोड्यांनी विस्कळीत झालेली जिल्ह्याची भाजपा पुन्हा एकसंघ करण्यासाठी औसा औशाचे आमदार अभिमन्यू पवार यांनीही मतदार मंत्रिपदासाठी जोर लावलेला आहे. अभिमन्यू पवार यांना निलंगा तालुक्यातील अडुसष्ट गावात आणि औसा तालुक्यातील काही गावात अडचणींचा सामना करावा लागला. या अडचणी निलंगेकर यांच्याकडून निर्माण करण्यात आल्याचा आरोप केला जातोय. याचे पुरावे आणि पक्षविरोधी कृत्यांची कहाणी वरिष्ठ पातळीवर सांगितली गेलेली आहे. एकेकाळी सर्व लातूर जिल्हा भाजपमय असा असताना आता आपल्याच पक्षातील लोकांचे पाय खेचून फार खिळखिळा झाला आहे. दोन्हीही निवडणुकीत झालेला अडथळा आणि त्रास अभिमन्यू पवारांनी सहन करीत आता विजय मिळविलेला आहे. आता मंत्रिपदासाठी पवारांनी तगडी फिल्डिंग लावल्याचं बोलले जाते आहे. काहीही झालं तरी मंत्रिपद निलंग्याला मिळायला नको अशी भूमिका त्रास घेतलेल्या झालेल्या लोकांची आहे. यासाठी प्रसंगी दुश्मन का दुश्मन दोस्त ही भूमिकाही उपयोगात आणली जाऊ शकते. देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री झाल्यावरही अभिमन्यू पवार मंत्रिमंडळात आपल्याला स्थान मिळावे म्हणून हट्ट करत करीत असतील तर नक्की यामागे औशाच्या प्रतिष्ठेची किनार असणार आहे, हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. किती दिवस त्रास सहन करायचा, आता होऊनच जाऊ द्या, अशी काहीशी भूमिका अभिमन्यू पवार आणि त्यांच्या समर्थकांनी घेतल्याची आपल्याला पाहायला मिळते. औसा आणि निलंग्यात सुरू असलेली स्पर्धा पाहता पक्षश्रेष्ठी कोणाला झुकते माप देते की दोघांच्या या रस्सीखेचीमध्ये, दोघांच्या या स्पर्धेमध्ये तिसऱ्याचीच लॅटरी लागते, याकडं सगळ्यांच्या नजरा लागलेल्या आहेत. जिथे जिथे अशी परिस्थिती उद्भवते तिथे जालिम उपाय करण्यात मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचा खास हातखंडा आहे. ते महाराष्ट्राचे चाणक्यच आहेत आपण पाहतो, आणि म्हणून निलंगेकर पवार यांच्या बाबतीत ते काय निर्णय घेतात, हे योग्य कसा निर्णय घेतात हे येत्या काही दिवसांमध्ये आपल्याला कळेलच, कारण अकरा बारा तारखेला हा सगळा विस्तार होणार आहे. तर मित्र हो, आपल्याला काय वाटतंय आपण कॉमेंट करून कळवावं. या चॅनलवर नव्याने आला तर चॅनलला सबस्क्राईब करावं. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.